Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तुम्ही विजय द्या, आम्ही विकास देऊ, मंत्री जयकुमार गोरे. म्हसवड इथं ग्रामस्थ, पदाधिकारी, कार्यकर्ता संवाद बैठक संपन्न. आगामी म्हसवड नगरपालिका निवडणूक लक्षात घेता निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकविण्यासाठी भाजपचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते अत्यंत मेहनत घेत आहेत. याच अनुषंगानं ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी म्हसवड येथील सर्व प्रभागातील नागरिकांशी आणि भाजपच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांची मतं जाणून घेतली. म्हसवड शहरात व परिसरात झालेली विकास कामं, मानखटाव विधानसभा मतदारसंघातील कोट्यावधींची कामं, जलसिंचन योजनेची पूर्ण झालेली कामं, लोककल्याणकारी योजना लक्षात घेऊन म्हसवड शहरातील कार्यकर्त्यांनी आगामी निवडणुकीत प्रचंड मेहनत घेऊन विजय हे एकमेव उद्दिष्ट ठेवून काम करा. तुम्ही विजय द्या, आम्ही विकास देऊ, अशा भावना नामदार जयकुमार गोरे यांनी नागरिकांशी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधताना व्यक्त केल्या. फक्त निवडणुकीपुरती म्हसवड शहरात येणाऱ्या विरोधकांना पराभवाची धूळ चारून प्रचंड मोठा विजय मिळवण्याचा निश्चय या संवाद बैठकीत करण्यात आला. यावेळी मतदारसंघातील भाजपचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच म्हसवड शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.